नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, भारताने अवघ्या एका दशकापेक्षा कमी कालावधीत वाघांची संख्या दुप्पट करून उल्लेखनीय यश मिळवले आहे. वाघांच्या वन्य जीवनावर भारत का लक्ष केंद्रित करत आहे? भारतात वाघांची सुरक्षा का महत्त्वाची आहे? जर वाघ नामशेष झाले तर काय होईल? वाघांमुळे मानवी जीवनाला काय फायदे आहेत? चला तर याबद्दल जाणून घेऊयात. मानवी जीवाला धोका असणाऱ्या पण निसर्गाला देणगी ठरणाऱ्या या वन्य प्राण्याची गोष्ट. नमस्कार, मी आनंद इनसाइड स्टोरीवर आपले स्वागत करतो. वाघ हा एक अद्वितीय प्राणी आहे जो परिसंस्थेच्या म्हणजे इकोसिस्टीमचं आरोग्य आणि विविधतेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. हा एक सर्वोच्च शिकारी प्राणी आहे जो अन्न साखळीच्या शिखरावर आहे आणि वन्य प्राण्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवतो, ज्यामुळे शाकाहारी प्राणी आणि ते ज्या वनस्पतींवर जगतात त्यामधील संतुलन राखून ठेवले जाते. म्हणूनच जंगलात वाघांची उपस्थिती ही परिसंस्थेच्या म्हणजे इकोसिस्टीमच्या कल्याणाचे सूचक आहे. या सर्वोच्च शिकारी प्राण्याचे नामशेष होणे हे दर्शवते की त्याची परिसंस्था ही पुरेशी संरक्षित नाही आणि त्यानंतरही ती फार काळ अस्तित्वात राहणार नाही. जर वाघ नामशेष झाले तर संपूर्ण व्यवस्था कोलमडू शकेल. म्हणजे जेव्हा मॉरिशसमध्ये डोडोस नावाचे न उडणारे पक्षी नामशेष झाले तेव्हा बाभळीच्या झाडाची एक प्रजाती पूर्णपणे पुनरुत्पादित होणं थांबली होती. म्हणजे जेव्हा एखादी प्रजाती नामशेष होते तेव्हा ती मागे एक डाग सोडून जाते, ज्याचा परिणाम संपूर्ण परिसंस्थेवर होतो. आपल्याला वाघ वाचवण्याची आवश्यकता का आहे याचे आणखीन एक कारण म्हणजे आपले जंगल, पाण्याचे पाणलोट क्षेत्रे हेही आहेत. हे सगळं केवळ एका प्राण्याला वाचवण्याबद्दल नाही, तर आपले मानवी जीवन कसे राखले जाते यावरही आहे. कारण जंगल, स्वच्छ हवा, पाणी, परागण, तापमान नियमन इत्यादी पर्यावरणीय सेवा प्रदान करण्यासाठी याची मदत होते. सध्या भारतात सुमारे तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आहेत, जे जगभरातील एकूण वाघांच्या सुमारे पंच्याहत्तर टक्के इतके आहेत. तुम्हाला माहितीच आहे की भारतात लोकसंख्येची घनता सर्वाधिक असूनही आणि केवळ अठरा टक्के वाघांचे नैसर्गिक अधिवास उपलब्ध असले तरी कठोर वन्यजीव संरक्षण कायदे, अधिवासाचे संरक्षण आणि शिकारीपासून संरक्षणाच्या माध्यमातून भारताने हे अभिमानास्पद यश मिळवले आहे. आज वाघ एक लाख अडतीस हजार दोनशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर मुक्तपणे संचार करत आहेत, जे ब्रिटनच्या आकाराच्या निम्मे एवढे आहे. तर मुद्दा येतो, भारताने हे कसे साध्य केले? कठोर वन्यजीव संरक्षण कायदे अंमलात आणली, ज्यामध्ये वाघांच्या संरक्षणाचा मुख्य आधार होता. स्थानिक समुदायांचा सहभाग म्हणजे गावकरी वाघांच्या संरक्षणात महत्त्वाची भूमिका बजावतात आणि इको टुरिझम मधून लाभ घेतात. नववाघ संघर्ष कमी करणे म्हणजे संरक्षण प्रकल्पांसह अस्तित्वास प्राधान्य देणे. वैज्ञानिक पद्धतीने देखरेख म्हणजे भारत दर चार वर्षांनी वीस राज्यांमध्ये जगातील सर्वात मोठा वाघ सर्वेक्षण प्रकल्प राबवतो. भारताच्या वाघ संवर्धन कार्यक्रमाचे यश म्हणजे एक आशेचा किरण आहे, जो सिद्ध करतो की माणूस आणि वन्यजीव एकत्र येऊन निसर्गाचा समतोल राखू शकतात आणि समृद्धीही साधू शकतात. मंडळी, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी इनसाइड स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका.